यापेक्षा अधिक सुंदर दिवसाची सुरुवात असू शकते का? खरं सांगा. सकाळी सकाळी मस्त असं हिरवगार, हिरवगार नाही म्हणता येईल, कलरफुल असं गार्डन, सोबत इतक्या साऱ्या पक्ष्यांचा चिवचिवाट, अगदी मूड फ्रेश होऊन जातो. म्हणजे जो काही आळस कंटाळा आलेला असतो ना, उठल्याबरोबर असं वाटतं काही काम नाही करावं, पुन्हा झोपावं, तो इथे आलं की ना कुठल्या कुठे पळून जातं आणि इतकं एनर्जेटिक वाटतं की काय सांगू तुम्हाला. दररोज मी व्हिडिओच्या सुरुवातीला मस्त म्हणजे एखादं म्युझिक वगैरे लावत असते बघा, पण यापेक्षा म्हणजे सुंदर म्युझिक कोणतं असू शकत नाही असं मला तरी वाटतं. सकाळी सकाळी मस्त असं पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतोय आणि म्हणजे जवळपास आठ ते दहा पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येत आहेत आणि इतकं छान वाटत आहे. माझं कलरफुल गार्डन सोबत हे बघा मोठे मोठे झाडं आहेत समोर, त्याच्याही वर भरपूर पक्षी असतात आणि त्यांचा चिवचिवाट सतत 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 चालू असतो. पण तो फक्त सकाळी सकाळी अनुभवायला मिळतो बरं का, कारण एकदा का म्हणजे लोकांची ये जा चालू झाली, कारण माझं घरच अशा ठिकाणी आहे, म्हणजे चौकात आहे असं म्हणतो ना आपण, तसं आहे. दोन्ही तिन्हीकडून नुसत्या भरभर भरभर गाड्या वाहत राहतात आणि शिवाय मग बायकांची कामं झाली की भांड्यांचा आवाज, मुलांवर आरडाओरडीचा आवाज वगैरे हा सर्व चालू असतो. मग काही या पक्ष्यांचा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे मस्त हे निसर्गाचं सौंदर्य, पक्ष्यांचं चिवचिवाट ऐकायचं असेल ना तर पंधरा मिनटं आधी उठून गार्डनमध्ये मी येत असते. पण चला आता आता लागायचं आहे कामाला. बरं चला, welcome back to my channel. Me Sneha Kogade फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आज आहे अक्षय तृतीया, सो तुम्हा सर्वांना माझ्याकडनं अक्षय तृतीयेच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. रात्रीची भांडी होतीच, सो ती आधी जी आहे लावून घेतलीत, कारण आज भरपूर कामं असणार आहेत. गॅसचा ओटा मला रिकामाच हवा असतो, कारण तसाही सणाचा स्वयंपाक म्हटलं म्हणजे भरपूर भरपूर जे आहे पसारा होत असतो. त्यामुळे आधी जे आहे मी मस्त भांडे लावलीत. गॅसचा ओटा पुसायला घेतलाच तर माझा पिहू उठून आला आणि त्याला ना उठल्याबरोबर असं थोड्या वेळ ना गोजारावं लागतंच. आधी तर बेडरूममध्येच आवाज द्यायचा मम्मा मम्मा, पण आता जरा शहाणा झाला, जिथे मी असली ना तिथे असा उठून येतो, स्वतःचा लाड करून घेतो थोडासा आणि नंतर जातो फ्रेश व्हायला. सो मी लागलेली आहे आता कामाला. खरं तर पुरण टाकायचं आहे, आमच्याकडे अक्षय तृतीयेला पुरणाचा मान असतो. सो इथे पुरण टाकायला घेते आहे मी. आणि म्हणजे कोणताही सण असला की माझं कसं असतं, मी आदल्या दिवशीच प्रिपरेशन वगैरे करून ठेवत असते. पण आता घरच्या लोकांचं एक एकच नवीन नवीन कधीतरी ऐकायला येतं. आता पुरण करून ठेवायला चालतं ना, पण काल सासूबाई बोलल्या की पित्रांना काय शिळं खाऊ घालते का तू, आदल्या दिवशीच करून ठेवते असं तसं. आणि असं कोणी बोललं ना की आपल्याला असं वाटते खरं असं असेल का, म्हणजे माहीत असतं बरं सर्व, तरी पण मनात शंका येतेच. सो त्यामुळे म्हटलं राहू देते, उद्या सकाळीच लवकर उठून पुरण वगैरे लावेल. पण एकाच दिवशी पुरण, पुरणाच्या पोळ्या आणि इतर सर्व स्वयंपाक म्हटलं की जरा जे आहे म्हणजे गोंधळ उडतो. त्यामुळे माझा प्रयत्न असतो की आदल्या दिवशी म्हणजे जरा तरी स्वयंपाकाची प्रिपरेशन करून ठेवावी.
आणि चला इथे मी पुरण लावलं आणि तोवर म्हटलं क्लिनिंग वगैरे करून घेते. आज आधी पुरण लावलं कारण शिजायला वगैरे तुम्हाला माहिती आहे जरा वेळ लागतोच. आणि बघा म्हणजे ॲडजस्टमेंट याला म्हणतात खरं तर. दरवाजाचं जे डोअर स्टॉप असतं ना ते आमचं तुटलेलं आहे. अहो घेऊन या घेऊन या घेऊन या करून करून थकले. शेवटी ना इथे एक खिडा मारलेला आहे मी आणि त्याला ना एक मायक्रमचा मस्त जो स्ट्रॉंग थ्रेड येतो ना कॉटनचा तो बांधला आणि त्याच्या मदतीने जे आहे मी असं माझं डोअर जे आहे स्टॉप करत असते. आता काय करणार, किती मागे लागायचं ना एखाद्या गोष्टीसाठी एखाद्या व्यक्तीच्या. तेव्हा मग असे छोटे छोटे जुगाड खूप कामात येतात बरं का. म्हणजे आता जुगाड म्हणा किंवा ॲडजस्टमेंट म्हणा, दोन्हीही सारखंच. बरं चला आता ना मला करायचं आहे पॅसेज क्लीन. उंबरठा मस्त मी धुवून काढला आणि त्यानंतर खरं तर आधी हा पॅसेज झाडायचा होता, नंतर मी पुसत असते, पण आज म्हटलं झाडणं आणि पुसणं दोन्ही स्किप करूयात, सरळ पाणी टाकून धुवून काढूयात, म्हणजे एकाच कामात आपले दोन्हीही कामं होऊन जातील. पुन्हा तेच जुगाड. चला आता माझा पॅसेज मस्त क्लीन झाला. आता मस्त रांगोळी घालते. रोज काही रांगोळी काढणं होत नाही खरं सांगते, इतकी धावपळ असते, इतकी कामं असतात ना की रोज काही म्हणजे रांगोळी काढणं होतच नाही. बऱ्याचशा बायका काढतात बरं का, म्हणजे सर्व कामं वगैरे म्हणजे सारखेच असतात सर्वांना, तरीही काढतात, पण माझ्याने काही होत नाही कारण मला यूट्यूबचंही काम असतं. आणि सोबत सांगू का, आधी काढायची मी जेव्हा म्हणजे आरू होती ना छोटी तेव्हा काढायची, पण जसा ना हा पिहू रेंगाळायला लागला तेव्हापासनं खरं सांगते रांगोळी काढणंच सोडली. कारण रांगोळी काढली का लगेच हात फिरवला, काढली का लगेच हात फिरवला. बरं मोठा झाला म्हणजे छान त्याला कळायला लागलं, रागवणं कळायला लागलं, समजावून सांगायला लागले, तरीही तो तसाच करायचा. इवन माझ्या बिल्डिंगच्या बायकांनाही हा त्रास होता का रांगोळी काढली ना त्यांनी का पिहू त्यांचीही जाऊन मोडायचा. सो त्यामुळे जे आहे मी रांगोळी काढणंच सोडली. चला रांगोळी छान काढून झाली माझी आणि तोपर्यंत माझी डाळही छान शिजली. सो आता त्यामध्ये मी एक चम्मच तूप आणि विलायची पावडर ॲड केली आणि सोबत जे आहे एक ग्लास मी डाळ घेतली होती म्हणून एक ग्लास जे आहे साखरही ॲड केली. माझा प्रयत्न असतो कमीत कमी साखर गेली पाहिजे आपल्या शरीरात म्हणून, पण घरच्या लोकांपुढे आपलं काही चालत नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि जुन्या लोकांना साखर फार आवडते, म्हणजे गोड फार आवडतं. सो त्यामुळे मला गोड बनवावंच लागतं आणि मला काय मी एखादी पोळी खात असते, त्यामुळे असं वाटते जाऊ दे एखाद्या वेळेस आपण खाऊन घेऊ शकतो, पण वेगवेगळं करायला काही परवडत नाही. माझे मिस्टर बऱ्याचदा म्हणतात की तू म्हणजे थोडं थोडं वेगवेगळं बनवत जा, पण असं वाटतं इतका तामझाम केल्यापेक्षा जाऊ दे बाई, एका दिवशी थोडी साखर एक्स्ट्राची पोटात गेली तर काहीही फरक पडत नाही. सो पुरण आता मी शिजायला ठेवलं. तोवरनं काल आरोहीचे पप्पा आमच्या गावी गेले होते आणि मी त्यांना म्हणजे दोन दोनदा सांगितलं होतं की आमच्या शेतातनं तुरी होतात, तर तुरी घेऊन या, म्हणजे आपण डाळ वगैरे करून घेऊ शकतो, कारण डाळीचे भाव तुम्हाला आता माहीत आहेत.
पण म्हणजे जे सांगितलं ते तर काही आणलं नाहीत, पण तांदूळ वगैरे आणले. म्हणजे तांदूळही मी सांगितलेच होते बरं का, कारण तिथे ना रेशनचे तांदूळ मिळतात. मग ते इडली अप्पे वगैरे करायला मी हेच तांदूळ यूज करत असते. आणि खरं सांगू का, जे आपले डेली यूजचे तांदूळ असतात ना ते मी कधीच यूज करत नाही. हे तांदूळ नसले ना तितके दिवस मी इडली बनवत नाही बऱ्याचदा. पण ते मला म्हणजे किती फरक पडतो बघा ना, ते आपले डेलीचे तांदूळ नव्वद शंभर रुपये किलो असतात आणि हे अगदी तीन आणि चार किलोनी मिळतात. त्यामुळे असं मन दुखतं, असं वाटतं आहेत ना घरी पडून असतात बरं का पोत्याने, पण घेऊन येणं काही होत नाही. आरूचे पप्पा गेले की मी सांगत असते, पण हेही कंटाळा करतात. आणि तुरी सांगितल्या होत्या, म्हटलं वीस तीस किलो जरी तुरी आणल्या की आपलं वर्ष निघतं. पण बरं चला, ते तर काही आल्या नाहीत, तांदूळ आलेत. सो ते वगैरे मी सर्व पॅक करून ठेवलं. आणि आता मला आवरायचं आहे सोफा वगैरे, म्हणजे हॉल आणि किचन वगैरे आवरते, कारण बेडरूममध्ये पिहू वगैरे झोपून आहे, त्यामुळे बेडरूम तर काही आवरता येणार नाही. पण हॉल आणि किचन वगैरे सर्व म्हटलंच व्यवस्थित आवरून घेते. म्हणजे कसं स्वयंपाकाच्या मध्ये मध्ये ही कामं मग करावी लागत नाहीत. आणि घर असं अस्ताव्यस्त असलं ना की मग मला इतर कामात माझं काही मन लागत नाही. त्यामुळे घर व्यवस्थित असं मस्त आवरून झाडून पुसून ठेवलं की मग स्वयंपाक करायला एकदा का बसलं का मग ते कितीही वाजत मग काही मला जास्तीचं टेन्शन राहत नाही. आणि चला बघा, तुम्हाला दिसत असेल माझी टाईल्स कशा झालेल्या आहेत ते. सो आता आधी झाडते आणि पुसते, त्यानंतर मला करायची आहे पूजा. पूजेची ही तयारी कालच सर्व करून घेतली होती, म्हणजे देवाचे भांडे वगैरे सर्व मस्त क्लीन करून घेतलं होतं. काल संध्याकाळीच देवघर वगैरेही मस्त क्लीन केलं. त्यामुळे आता काय फक्त दहा मिनिटात माझी पूजा मस्त आरतीसहित करून झाली. आणि चला माझं पुरणही इथे बनवून तयार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे पुरण बनवायची माझी पद्धत तर अगदीच सोपी आहे. मी चाळणीनंच पुरण बनवत असते, त्यामुळे ना जास्त भांडेही भरत नाही, वेळही खूप लागत नाही आणि म्हणजे जास्त तामझाम करायची काहीच गरज नाही. सरळ चाळणीमध्ये असं पुरणाची डाळ ओतली आणि फक्त चम्मचने किंवा ग्लासने जे आहे त्यावर वरून प्रेशर दिलं की खाली बघा माझं मस्त असं पुरण बनवून तयार होतं. आणि बघा छान घट्ट घट्टसर झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही पातळ नाही, अगदी परफेक्ट पेढ्यासारखं पुरण बनतं बरं का. आणि विलायची आणि जायफळ वगैरे घालते ना त्यामुळे टेस्टही छान येते आणि शिवाय ते पचायलाही फार हलकं असतं. आणि पुरण बनल्यावर तुम्हाला म्हणजे असं वाटलंही ना की ते थोडंसं पातळ वगैरे आहे तर तुम्ही ना ते फ्रीजमध्ये ठेवून देत जा एखाद तासासाठी, छान घट्टसर होतं आणि नंतर पुरणपोळ्याही छान येतात. आणि सण म्हटला की आमच्याकडे ना दोन गोष्टी ना म्हणजे ठरलेले असतात, एक तर कढी आणि दुसरी म्हणजे पातोळीची भाजी. सो कढी इथे माझी बनवून झाली आणि पातोळीची भाजी बनवण्यासाठी इथे जे आहे मी मसाला तयार करते आहे. काही नाही, अगदी सिंपल कांदा टोमॅटो वगैरे भाजते. मसाले मी फार कमी, फारच कमी यूज करत असते. तशीही फारच छान लागते बरं का. आता मसाला इथे मी तेलात सोडला आहे शिजेस्तोवर. इथे मी माझं वडे भजे जे काही आहे त्याची प्रिपरेशन करते आहे. आणि मसाल्याची भाजी करताना बघा ओटानं भरपूर म्हणजे भरपूर घाण होत असतो, त्यामुळे मी त्यावर झाकूनच तो मसाला वगैरे छान शिजवून घेत असते. आणि बघा ना, काम करता करता कितीतरी चटके लागतात. म्हणजे बऱ्याचदा आपण ऐकतो की बायका वीक आहेत, वीक आहेत. <laughs> आणि खरंच एखाद्या पुरुषाला म्हणा बरं का की स्वयंपाक करता करता चटका लागला आणि पुन्हा त्याच हाताने स्वयंपाक करून दाखव बरं का, नाही होत बरं त्यांच्याच्यानी. आपणच बायका आहोत की इकडे चटका लागू दे, हात भाजू दे, काही होऊ दे, म्हणजे पाण्यात हात घालण्या इतकीही आपल्याला फुरसत नसते. अगदी लगेच त्याच हाताने आपण स्वयंपाक करायला लागतो. बरं चला, कढी माझी बनवून तयार आहे, वडे भज्यांचं बनवून तयार आहे, भाजीही बनलेली आहे. आणि आता पातोडे मला बनवायची आहे. आणि पातोळे बनवायची ही माझी अगदीच सोपी पद्धत आहे. मी फार तामझाम करत बसतच नाही. म्हणजे म्हणजे बेसन भ भिजवू दे, लाटू दे, त्याच्या वड्या पाडू देत, किंवा बरेच जण बेसन शिजवतात नंतर त्याच्या वड्या पाडतात. मी असं काहीही करत नाही. बेसन ना तिखट मीठ हळद म्हणजे सर्व मसाले टाकून मस्त फेटते आणि अशा प्रकारे ना त्याचा एक काय म्हणतो आपण बनवून घेते आणि त्याचे काप करून मग भाजी सोडते. अशी ही भन्नाट लागते, नरम असते आणि मस्तच लागते बरं का. करून बघा तुम्ही एकदा ट्राय. कारण बघा ना, सणाच्या दिवशी आपल्याला कितीतरी कामे कामं असतात आणि त्यात मग इतका तामझाम करत बसायचा. त्यापेक्षा मी ना सोपी मार्ग निवडत असते, म्हणजे माझे कामंही सोपी होतील आणि मला मेहनतही कमी करावी लागेल. चला आता आज आमच्याकडे ना अक्षय तृतीयेला असतो चिंचोनीचा मान, म्हणजे आमच्या विदर्भात स्पेशली अक्षय तृतीयेला चिंचोनी बनवल्याच जाते. बऱ्याच जणी आजकाल बनवतात रस, पण चिंचोनी हा पारंपरिक पदार्थ बनवला जातो. सो त्यासाठी बघा, आपण जसं पान खातो ना अगदी तसंच पान घेतलं जातं. त्यावर म्हणजे सर्व गोष्टी, चुना, कात, सुपारी, सोप भरपूर, लवंग, इलायची सर्व सर्व आणि सोबत दोन चम्मच तांदूळही भिजवून घेतल्या जातात. मस्त वाटून घ्यायचं आणि इथे तुपामध्ये चिंचोनी बनवायची असते. जिरं घालायचं फक्त, जिरं मस्त फुललं की त्यामध्ये जो मसाला आपण आता मिक्सरमधनं वाटून घेतला आहे तो एकजीव मस्त करून घ्यायचा, शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये चिंचेचं पाणी मस्त असं गाळून टाकायचं. थोडं पाणीही घालायचं आणि सोबत घालायचं वाटीभर गूळ, म्हणजे जितकं तुमचं प्रमाण असेल किंवा जितकं तुम्हाला गोड लागत असेल त्यानुसार गूळ घालायचा आणि छान दोन तीन उकळी येईस तोवरनं मस्त उकळून घ्यायचं. आणि चला आता माझी चिंचोनी तयार होते आहे तोवरनं आता गॅसचा ओटा आवरून घेते, कारण तुम्हाला माहीत आहे सणाचा स्वयंपाक म्हटलं म्हणजे भरपूर भरपूर पसारा होत असतो आणि माझा तरी प्रयत्न असतो की जास्तीत जास्त पसारा स्वयंपाक करता करता आवरला गेला पाहिजे. आणि अशा अनक्लीन गॅसच्या ओट्यावर तर मी स्वयंपाक करूच शकत नाही, म्हणजे मला सुचतच नाही. कारण बघा ना, इथे एकतर माझे भांडे असतात घासलेले, त्यानंतर माठही असतो, त्यानंतर हा पसारा, मग मला व्हायला लागते चिडचिड. त्यामुळे मध्ये मध्ये जे आहे मी असं क्लीन करत असते. इवन भांडेही मी घासलेले आहेत बरं का, पुरणाचे वगैरे जे काही भांडे होते, नाश्ता बनला मधात, त्याचे भांडेही जे आहेत मी घासून क्लीन केलेत. आणि त्यामुळे ना फायदा काय होतो की शेवटीही कमी भांडे मिळतात आणि पसारा वगैरे हाही जरा कमी आवरावा लागतो. सो चला आता चिंचोणी बनत आहे तोपर्यंत मी इथे माझ्या पोळ्याही बनवून घेते. चला पोळ्या मी तीन चार बनवल्यात फक्त आणि बाकीच्या साध्या पोळ्या बनवल्यात. आणि त्यानंतर इथे मी भाजते आहे खापर बघा, कारण हे खापर जे आहे आपल्याला मस्त असं चिंचोणीत सोडायचं आहे. आणि त्यानंतर येणारी चिंचोणीची जी टेस्ट असते ना की काय सांगू तुम्हाला, खरंच एक नंबर येते. आमच्याकडे ना जेव्हा म्हणजे पूजेसाठी जो माठ लागत असतो तो घ्यायला गेलं ना तर सोबत ते कुंभारनं हे खापर देतातच दरवर्षी, ते चिंचोणीमध्ये टाकायचं आणि मस्त चिंचोणी करायची. ट्राय करून बघा तुम्ही एकदा नक्कीच. चला स्वयंपाक माझा सर्व आटोपला आहे आणि आता आरोहीचे पप्पा बसलेले आहेत पूजेला. आणि या पूजेचा मान खरं तर म्हणजे घरच्या व्यक्तीचाच असतो, त्यांच्या हातानेच ही पूजा करून घ्यायची असते. आणि मला ना म्हणजे माग मागच्या वर्षी हां जेव्हा मी पूजा केली होती ना तेव्हा मी ना भिंतीवर काढायची, जे म्हणजे फोटो नसला की आपण ती व्यक्ती भिंतीवर काढतो ना तसं. तर मला कमेंट आली होती की ताई भिंतीवर नको काढत जाऊ, पाटीवर वगैरे काढत जात. सो यावर्षी मी लक्षात ठेवलं आणि पाटी शोधून काढली आणि त्यावर काढलं. पूजा वगैरे सर्व झाली, जेवणं वगैरे झाली. आणि बघा किती क्लीन करून गेली होती मी लिव्हिंग रूम, सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलं. सो असा हा काही पसारा करून ठेवलेला आहे पिहूने आणि पिहूच्या आजीने. सो आता हा सर्व पसारा आवरायला गेले मी, पण पिहूचं चालू होतं, मम्मा माझ्या खेळण्यांना हातही लावू नको. मग मी फक्त पिहूच्या आजीचा पसारा आवरला आणि तो पिहूचा जसाच्या तसाच ठेवला. कार्डबोर्डचे जे काही बॉक्स वगैरे होते ना ते खरं तर चपलांचे जे काल मी शूज वगैरे रचून ठेवले त्याचे होते. सो त्याचं आणखी खेळणं झालेलं नाही, म्हटलं तू खेळून घे एकदाचा. त्यानंतर जे आहे मी ते डिस्कार्ड करेल. आणि आता आलेली आहे किचनमध्ये बघा, म्हणजे अर्धे भांडे आधीच घासले होते बरं का, तर हे इतके सर्व भांडे निघालेत. आणि त्यानंतर आता ओटा वगैरे क्लीन करते. आरोही आली होती तशी मला विचारायला, मम्मा काही हेल्प करू का, कारण तिला सायंकाळी जायचं आहे गार्डनमध्ये खेळायला, त्यासाठी खरं तर तो मस्का होता मला कळलं. तिला म्हटलं ठीक आहे कर ना, घास ना भांडे, तर अशी पडून गेली का काय सांगू तुम्हाला. आणि खरंच बाई पण भारी देवा म्हणतात ते काही खोटं नाही, कारण बघा ना सकाळी उठली तेव्हापासून सतत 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 काम करायचं आणि ते पण चेहऱ्यावर स्माईलच असली पाहिजे बरं का, नाहीतर घरच्यांचीही कुणकुण आणि बाहेरच्याही कुणकुण असते. आणि ते सर्व करायचं, त्यानंतर सर्वांना गरम गरम वडे भजे सर्व द्यायचं आणि आपण मात्र सर्वात शेवटी जे उरलं सुरलं जेवायचं. जेवण झालं की लगेच इतकी सर्व कामं आवरायची, म्हणजे किती असतं ना. पण चला आपणच हे करू शकतो, देवानेच आपल्याला ती शक्ती जी आहे दिली दिलेली आहे आणि म्हणूनच आपण भारी आहोत बरं का जगात. क जरी पुरुष मंडळी म्हणजे आपण बघतो की बायकांना पुरुषांच्या मानाने कमी लेखतात, पण बायकांसारखं कोणीच करू शकत नाही. आणि आज जे तांदूळ आणि म्हणजे राळ वगैरे जाळत असतात ना, तूप तांदूळ वगैरे जाळत असतात. सो त्यासाठी गौरी नसते का शेणाची, तीही घेऊन आले होते. मी किती दिवस झाले यांना सांगत होती, कारण यापासून छान शेणखत बनतं आपल्या प्लांटसाठी, किंवा आपण पाण्यात जरीही भिजवून ठेवली आठ दिवस, त्यानंतर ते पाणी गाळून झाडांना दिलं ना तरीही झाडांची ग्रोथ खूप मस्त होते. पण आज उद्या आणतो आणतो करत त्यांनी काही आणून दिली नाही. पण फायनली या पूजेच्या निमित्ताने अशा दोन गौऱ्या त्यांनी मला आणून दिलेल्या आहेत. आणि चला आता पावसाळा लागला की मात्र त्याचा यूज होणार आहे. सो त्या व्यवस्थित ठेवल्या, पिहूचा पसारा आवरला. आणि एक खूप महत्त्वाचं काम मला आज करायचं आहे, ते म्हणजे जितके काही झाडं मी पाण्यात ग्रो कर केलेले आहेत त्यांचं पाणी चेंज करायचं आहे. कारण जसं एक दोन दिवसांनी गावी जायचं आहे आणि कसं उद्या परवा तर मला म्हणजे मार्केटलाही जायचं आहे, शिवाय पॅकिंग वगैरे भरपूर कामं असतात बघा, मग काही या गोष्टीला वेळ मिळाला नसता. आणि गार्डनचं कसं मातीतले प्लांट्स आहेत, माती सुकून येते, प्लांट्स लगेच सुक म्हणजे दाखवतात की आम्हाला पाणी कमी पडतंय स्नेहा, सो लगेच धावत पळत त्यांची केअर केल्या जाते. पण हे प्लांट्स बिचारे घरात असतात, काही कमी जास्त जरी झालं ना तरी ते काही सांगत नाहीत. म्हणून जे आहे म्हटलं चला आठवणीने जे आहे आधी यांचंच पाणी वगैरे चेंज करूयात. आता हे सर्व व्यवस्थित प्लांट वॉशही केले, पाणीही चेंज केलं, म्हणजे आता पाच ते सहा दिवस तरी मला या प्लांटचं अजिबात टेन्शन नाही. तोपर्यंत मी गावावरनं येऊनच जाईल. फक्त आता मला गार्डन थोडंफार सेट करायचं आहे, प्लांट्स वगैरे ते उद्या करेल मी. चला तर आजच्या या धावपळीसोबत, आजच्या माझ्या भरपूर कामांसोबत जो आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि हो छान छान कमेंटही करा. मी तुमच्या कमेंटची खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असते. उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.